लावली कोंबड्या पळाय लावल्या गाई पळाय लावल्या आणि बाकीच्या योग सातवा येतो ना योग ना यो, ना यो, त्याला नाही सांगितलं खडखडाट आहे तू बी दोन चार गायी घे तुझी बी बायको मसर राखी तुम्ही बी धारा काढा दूध का त्याला सांगितलं नाही त्यांना दोन दोन लाख पगार तीन तीन लाख पगार आमचा बा अठरा तास काम करतो या आणि हे इकडं पंचेचाळीस मिनट कोण शिकवत या कोण सहा तास काम करत या आणि ह्यांना उन्हाळ्याची सुट्टी काम सवलीत सुट्टी उन्हाळ्याची काय <laughs> धंदा चाललाय राव मजाही नाही मला सांगा आमाने दादा सुट्टी बिट्टी काय भानगड नाही उन्हाळा नाही नाताळा नाही काय सुद्धा नाही गांधी जयंती नाही सुभाषबाबू जयंती नाही आमची जयंतीच नाही म्हणजे एका बाजूला बघितलं सगळ्यांची मजा अगदी निंबाळकर साहेब आहेत आमदार खासदार सगळ्यांची मजा आहे दोन लाख तीन लाख तो आणि मी विमान फुकट रेल्वे फुकट टी फुकट हायवेच करायची नाही आम्हाने काय नाही आम्हाने काय म्हणते ती पासष्ट वर्ष झाली की म्हाताऱ्याला अर्ध तिकीट म्हणजे ते म्हातारा घरात बसायचे आहे म्हणजे त्याला पोरग कोपरकडे हमत बाजारला जा म्हणत आहे का तर अर्ध तिकीट आहे ती मी म्हातारा चढताना इष्टीत न पडत खुबा आणि अर्धा एकर विकायला लावते या काही <laughs> मजा चालली या आणि पुन्हा सगळं आम्हाला अगदी आमच्या मुलांना कोण घुगऱ्या देते शाळेत अव आमची माई सुपानं दान वाढत्या लंगा गोसावी घरात आला तर आणि त्याच्या हातात घोगऱ्या देताय तुम्ही वाटी आणि आम्ही भी वाटी देतो या बारक्यापणी त्याच्या हातात कटोरा आले मोठं झाले मोठे कायलच घेत या भीक मागायला आम्हाला भीक नको आहे आम्हा आमच्या हक्काचा हवा आहे भिके आम्हा गरज नाही कारण शेतकरी हा खऱ्या अर्थानं या जगाचा पुशिंदा या देशाचा पुशिंदा आहे त्याला फक्त सन्मान आम्हाला योजनेची काही गरज नाही पण परिस्थिती अशी अवस्था झालेली आहे की आज मला आनंद वाटतोय की सगळ्यांना शेतकऱ्यांची दया येते पण त्याचा कांदा चाळीस रुपये किलो झाला की मोर्चे मोर्चे मोर्चेच मोर्चे तर टी वेल बातम्या डोळ्यात पाणी आलं अरे चाळीस रुपये कांदा झाला खाऊ नका ना टमाटो खावा बटाटो खावा गाजर खावा बर कांदा म्हणजे काय अटम आहे का दोन चार महिने थांबाय की जरा लई खाऊ वाटत असला तर स्वस्ताईच्या काळात ज्यूस करून पियत बसा म्हणजे सिनेमाच तिकीट मल्टीप्लेक्स टाकीमध्ये ता, पाचशे रुपयेच ती आणि कांदा चाळीस रुपये झालाय की ती बजेट कॉल कोलमाडलं काय कॉल मारते म्हणजे इकडे शेतकरी कॉल मारला या त्याच्या कोण बघायलाच तयार नाही म्हणून सुद्धा कोण बघत बर आमची अवस्था काय वाईट आहे लेकराबाळांना चांगलं शिक्षण नाही आमच्या अंगावर धडूत कपडा नाही